नमस्कार, Recipe circle चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत चहा मसाला. चला तर मग त्यासाठी काय साहित्य घेतलं ते बघूया. तर त्यासाठी पन्नास ग्रॅम हिरवी विलायची, दोन जायफळ, पंधरा ग्रॅम सुंठ, दहा काड्या लवंग, एक काळी विलायची, दहा ग्रॅम दालचिनी, तीन ग्रॅम बडीशेप घेतलेली आहे. तर अगोदर आपल्याला जायफळ, सुंठ, काळी विलायची, दालचिनी याचे तुकडे करून घ्यायचे. त्याचे तुकडे झाल्यानंतर मिक्सरमध्ये अगोदर आपल्याला जायफळ, सुंठ, लवंग, काळी विलायची, दालचिनी आणि बडीशेप हे अगोदर बारीक करून घ्यायचे. हिरवी विलायची आपण नंतर बारीक करणार आहोत, कारण हिरवी विलायची बारीक व्हायला थोडा वेळ लागतो. तर हे आपलं आता बारीक झालेलं आहे. तर याच पद्धतीने आपल्याला हिरवी विलायचीही बारीक करून घ्यायची. तर हिरवी विलायची आपल्या आता बारीक झालेली आहे. तर हे दोन्ही साहित्य आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता हे आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर आता आपला हा चहाचा मसाला तयार झालेला आहे. तो आता आपण एका हवाबंद बरणीमध्ये आपल्याला भरून ठेवायचा, जेणेकरून हा दोन ते तीन महिने चांगला टिकतो. तर आता आपला हा मसाला तयार झालेला आहे. तर या मसाल्याचा चहा कसा बनवायचा ते मी तुम्हाला बनवून दाखवते. तर आता आपण दोन कप चहा करूया. त्यासाठी मी घेतलेला आहे एक कप पाणी, एक कप दूध, दोन चमचे चहा पावडर आणि आपण आता तयार केलेला मसाला पाव चमचा घेतलेला आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये घालूया तीन चमचे गूळ आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आता आपल्या चहाला चांगली उकळी आलेली आहे. तर आता आपला हा चहा तयार झालेला आहे आणि चहा मसाल्याचा सुगंधही खूप छान येत आहे. तर तुम्हाला हा मसाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.